Kolhapur आत अंबाबाईच्या दर्शनाला येणाऱ्या भाविकांची संख्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे. त्यामध्ये ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग, गतिमंद भक्तही दर्शनासाठी राज्य परराज्यातून येत असतात. दर्शनासाठी अशा नागरिकांना प्राधान्यक्रमानं थेट प्रवेश द्यावा अशी मागणी होत आहे. एरवी सेलिब्रिटी, राजकारणी यांना रांगेत न थांबवता थेट दर्शनासाठी नेलं जातं, पण दिव्यांग, ज्येष्ठ नागरिकांना रांगेत ताटकळत उभारावं लागतं. त्यामुळं दर्शनासाठी असा भेदभाव का, असा प्रश्न उपस्थित होतोय. 3.5 शक्तिपीठांपैकी एक असलेल्या अंबाबाई देवीच्या दर्शनासाठी देशभरातून भाविक मोठ्या प्रमाणात Kolhapur आत येतात. त्यामध्ये अंध, अपंग, दिव्यांगांचाही समावेश असतो. काही ज्येष्ठ नागरिकांना दर्शन रांगेत तासनतास थांबणं शक्य होत नाही. त्यामुळं अशा व्यक्तींना प्राधान्यक्रमानं अंबाबाई मंदिरात देवीच्या दर्शनासाठी थेट प्रवेश द्यावा अशी मागणी सध्या भक्तांमधून होतीये. लांब अंतरावरून आलेल्या भक्तांचा आधीच प्रवासामध्ये वेळ गेलेला असतो. अशातच दर्शनासाठी त्यांना तासनतास दर्शन रांगेत उभारावं लागतं. काही ज्येष्ठ नागरिकांना विविध आजारांनी ग्रासलेलं असतं, तर मधुमेहासारख्या आजारामुळं अनेकांना वारंवार लघुशंकेसाठी जावं लागतं. त्यामुळं अशा ज्येष्ठ आणि दिव्यांग भाविकांना अंबाबाई मंदिरात प्राधान्यानं दर्शन द्यावं. देशभरातील काही मंदिरात अशी व्यवस्था आहे. त्यामुळं पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीनं याबाबत सकारात्मक निर्णय घ्यावा अशी मागणी भाविकांमधून होती आहे.